VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
लो फॉलचं आहे, त्या लो फॉलच्या संदर्भाने मी बोललेली आहे की या FIR मध्ये गाडी डिटेल्स आलेले नाहीये, संकेतचं नाव आलेलं नाहीये, अर्जुनचं नाव आलेलं नाहीये. हालाकी ते ऍडमिट करतात की हे तिघे होते, अर्जुन गाडी चालवत होता हेही ते ऍडमिट करतात, पण ते FIR मध्ये नाव घ्यायला कचरतात. नाव संकेतचं का केलं नाही याचंही उत्तर त्यांच्याकडे नाही. तिसरं, अपघाताची गाडी जमा करायला पाहिजे होती, ती गॅरेजला का पाठवली याचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये. तोंडी अफवा पसरवून जितेंद्र सोनकांबळेवर दबाव आणण्याचा जो प्रयत्न केला जातोय हा इथल्या भाजपाच्या आसुरी शक्तीचा प्रत्यय देणारी गोष्ट आहे. आणि मुद्दा फक्त बावनकुळेंच्या मुलाचा नाही. जेव्हा तुम्ही हिट अँड रनचा कायदा बनवता तर तुम्ही त्या कायद्याबद्दल सिलेक्टिव्ह का बरं होताय? तो कायदा गोरगरिबांच्या लेकरांसाठी, विरोधकांच्यासाठी वेगळा आणि सत्ताधारी भाजपासाठी वेगळा आहे का? माझा एवढा सरळ साधा मुद्दा आहे आणि त्यासाठी म्हणून मी इकडे काही तथ्य तपासण्यासाठी, ही तथ्य मला तपासण्यासाठी इथं यावं लागलं. त्याला कारण अजून एक होतं की इथले कोणीतरी एक पदाधिकारी म्हणाले की त्या तिकडे राहतात, त्यांना नागपूरचं काय माहिती. तर म्हटलं चला बाबा नागपूरलाच येऊन माहिती घेऊ, इच्छा पूर्ण करून टाकू. आपलं कसं म्हणजे थेट काम कसं समाधानकारक दिलं नाही. शेवटी एका पत्रकारांनी त्यांना म्हटलं की मदने साहेब जरा तरी खरं बोला, अहो याच भाजपाने तुमच्या कॉलरवर हात टाकला होता, विसरलात का तुम्ही? मदने साहेब त्यावर फारच शांत मौन. नाही, त्यांचं म्हणणं आहे की तो पळाला आणि आम्हाला सापडला नाही आणि जेव्हा सापडला तोपर्यंत त्याचं अल्कोहोल उतरलेलं होतं. अल्कोहोल कंजप्शन केलं होतं हे ते मान्य करतात, पण अल्कोहोल कंजप्शनचा असर उतरला त्यामुळे नंतर मेडिकल करण्यात काय अर्थ आहे, असा आता पोलिसांचा युक्तिवाद आहे, जो युक्तिवाद कोर्टात
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.